नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो रेडीमेड ब्लाऊज आहे याला अल्टर करायचा आहे. डायरेक्ट असाच व्यवस्थित येत नाही. इथे बघा, या पद्धतीचा हा रेडीमेड ब्लाऊज आहे आणि याला आपल्याला अल्टर कशा पद्धतीने करायचा आहे. याला साईड झीप आहे आणि कस्टमरला साईड झीप नको आहे, त्यांना फ्रंट साईडला बटन करायचे आहे. त्यासाठी मी इथे साईड झीप जी आहे म्हणजे चेन, साईडला जी चेन आहे ती काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करायला प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यासाठी ही जी चेन आहे तर मी काढून घेणार आहे. पूर्ण चेन जी आहे ती मी बाजूला काढून घेतलेली आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी चेन बाजूला करून घेतलेली आहे. या आता हिची पूर्ण फिटिंग दोन्ही साईडची आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. बघा इथे मी ओपन करून घेणार आहे. एक साईडची करून घेतलेली आहे तर दुसऱ्या साईडची मी करून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी दुसऱ्या साईडचीही करून घेणार आहे. म्हणजे पूर्ण जो फिटिंगचा ब्लाऊज होता तर तो काढून घेतलेला आहे. बघा रेडीमेड जो ब्लाऊज आहे इथे शोल्डरला खूप कमी टीप आहे, तर इथे शोल्डर टीप ही आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यावी लागेल. आणि स्लीव्जलाही अस्तर नाही आहे, एकदम क्वालिटी लो आहे, पण जो साडीवरचा ब्लाऊज आहे तो साडीवरच व्यवस्थित दिसतो. आता इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक याला जी एक टीप टाकलेली होती ती मी काढलेली आहे. म्हणजे जे हे आत टाकलेले कफ आहेत ते आपल्याला बाहेर काढता येतात. हे जे पॅड आहेत ते मी बाहेर काढून घेतलेले आहेत दोन्ही साईडचे. आता त्यानंतर बघा इथे शोल्डरची टीप मला टाकून घ्यायची आहे. शोल्डरची जी टीप होती ती एकदम कमी एकच्या पॉईंटनेच टाकल्यासारखी होती. याने काय झालं असतं की शोल्डर उसून निघलेला असता, घातल्यानंतर शोल्डर व्यवस्थित राहिला नसता, लगेचच उसवलेला असता. त्यामुळे मी इथे टीप टाकून घेतली. आणि त्यानंतर बघा इथे बाही मी जी बाही होती यालाही कच्च्या टिपा होत्या. मग नंतर आपण फिटिंग केल्यानंतर एखाद वेळेस जर बाही उसवली तर मग त्याला आपल्याला टीप टाकता येत नाही. त्यासाठी मी लगेचच हे जे कच्चे काम आहेत ते आपण व्यवस्थित करून घ्यायचे असतात. जरी ते शोल्डरला थोडीफार टीप कमी होती तरीही नसेल तरीही आपण त्याच्यावरती एक बारीक पॉईंटमध्ये टीप टाकून घेणं गरजेचं आहे, कारण आपलं जे काम आहे ते एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आलं पाहिजे. आता बघा हा जो फ्रंट आहे याला मी एक सेंटर काढून घेतलेला आहे. जिथे सेंटर काढलेला आहे त्याच्या दोन्ही साईडला लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडला मी इथे टिपा टाकून घेणार आहे. बघा इथे दोन्ही साईडला मी टिपा टाकून घेतलेले आहेत.
त्यानंतर बघा इथे मधून मी दोन भाग वेगळे करून घेतलेले आहेत, म्हणजे मग आपल्याला काय होईल, इथे बटनपट्टी लावायला सोपं जाईल. पण डायरेक्ट कट करायचं नाही, अगोदर टीप टाकून घ्यायची आणि नंतर कट करायचं. तर बघा इथे मी 1 इंचाचा टक्स दिलेला आहे, कारण इथे प्रिन्स पण नव्हतं आणि फोर्टेक्स पण नव्हतं, फक्त एक आपण जो कफ लावलेला होता तिथे छोटासा एक अर्धा पाव इंचाचा टक्स होता. याच्यामध्ये आपले चेस्ट व्यवस्थित राहत नाहीयेत, मग ब्लाऊज जो आहे तो लूज पडतो किंवा टाईट होतो. त्यामुळे इथे मी 1 इंचाच्या टक्स दिलेला आहे आणि पाठीलाही मला लगेच टक्स द्यायचा आहे. इथे पाठीलाही टक्स नव्हते तर इथे मी अर्धा अर्धा इंचाचा टक्स देणार आहे पाठीला, म्हणजे जो ब्लाऊज आहे आपला स्टिच केल्यासारखा वाटेल आणि इथे फिटिंग आणि फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल. तर बघा इथे दोन्ही साईडचे मी जे टक्स होते पाठीचे ते देऊन घेतलेले आहेत. आता बघा साईडची एक एक कच्ची टीप टाकून घेऊ, फक्त की कपडा एकमेकांना जोडला जावा. बॉक्स फिटिंग करताना आपण जशी साधी टीप घालतो त्या पद्धतीने इथे एक साधी टीप टाकून घेऊयात. दोन्ही साईडला मी इथे टीप टाकून घेणार आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर ते कट करून घ्यायचं. बघा याही साईडला मी एक साधी टीप टाकून घेते, म्हणजे मग आपल्याला फिटिंग करायला याचं मेजरमेंट घ्यायला सोपं जातं. तर बघा इथे मी टीप टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा मी तुम्हाला दाखवते, हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचंच आहे, कारण फिनिशिंग ही व्यवस्थित येणं गरजेचं आहे. बघा इथे आता आपल्याला बटनपट्ट्या जोडायच्या आहेत. बटनपट्ट्या कशा जोडायच्या त्याही तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा त्यासाठी मी कपडा घेतलेला आहे. इथे तुकडे आहेत आपल्याकडे, कारण या रेडीमेड जे ब्लाऊज असतं याच्यामध्ये अस्तरचा कपडा किंवा एक्स्ट्रा कपडा मिळत नाही. मग आपल्याकडे असलेले जे तुकडे असतात त्याच्यापासून मी इथे बटनपट्टी बनवून घेणार आहे. बघा इथे एक 4 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि एक 1.5 ते 2 इंचाची पट्टी काढायची आहे. म्हणजे मग काय होतं इथं की आपल्याला बटनपट्टी म्हणजे हुकपट्टी बनवायला सोपं जातं. आणि काजपट्टी ही जी 4 इंचाची आहे ती काजपट्टी म्हणून आपल्याला वापरायची आहे आणि 1.5 इंचाची जी आहे ती हुकपट्टी म्हणून आपल्याला वापरायची आहे. बघा खालच्या साईडला मी अर्धा इंच सोडलेलं आणि वरच्या साईडला अर्धा इंच, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला सोपं जाईल. तर बघा इथे या पद्धतीने फोल्ड करून याच्यावरती मी दाबटीप देणार आहे. वरच्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि ही जी पट्टी आहे पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून घेऊयात.
पहा इथे ही पट्टी जी आहे मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं काम जे आहे प्रॉपर फिनिशिंगमध्ये दिसेल. आता इथे बघा 4 इंचाची पट्टी आहे, ती अर्धा इंच अगोदर मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर डबल फोल्ड करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी जोडून घेतलेली आणि इथेही अर्धा इंच शिल्लक ठेवून आतल्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून मी इथे टीप टाकून घेणार आहे. बघा इथे आता याच्यावरती आपल्याला दाब टीप टाकायची आहे. फोल्ड तर आपण अगोदरच केलेलं असल्यामुळे इथे पुन्हा फोल्ड करायची गरज नाहीये. दोरे एक्स्ट्राचे कट करून घेतलेले आहेत. आता ही जी पट्टी आहे मी इथे बघा या पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. अशा पद्धतीने ही पट्टी मी फोल्ड करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला काज्यांच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. पट्टी मोठी आहे आणि ब्लाऊजची हाईट मोठी आहे. रेग्युलर आपले काजे जे आहेत 5च बसतात, पण इथे हाईट मोठी असल्यामुळे इथे 6 काजे बसलेले आहेत. तर बघा इथे मी काजे करून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला काजे करून घ्यायचे आहेत. पहा इथे मी काजे करून घेतलेले आहेत. खूप सुंदर असं इथे ब्लाऊजचं लुक दिसणार आहे. ब्लाऊज पूर्ण स्टिच झाल्यानंतर कुठलाही ब्लाऊज असो, रेडीमेड ब्लाऊज, त्याला जर अल्टर करायचं असेल, फ्रंटला बटन लावायचे असतील आणि जी साईडला झीप असते ती काढून टाकायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने सेम करून घ्यायचं आहे. तर बघा इथे दंडघेर आहे 6.5, तर 6.5चा मी दंडघेर घेतला. बगल आहे 8, तर पूर्ण कपडा आपल्याला बगलेला बरोबर ॲक्युरेट मिळालेला आहे 8 इंचाचा, जास्त अजिबात मिळालेला नाही आहे फिटिंगमध्ये. रेडीमेड ब्लाऊजमध्ये खूप कमी बगलेचं माप येतं. आणि कंबर, आता कंबर पूर्ण चेक करायचं आहे. कंबर आहे 31, तर 31च्या कंबर आहे आणि उरलेला भाग आहे 35, तर इथे 4 इंच एक्स्ट्रा आलेला आहे. तर 4चा चौथा भाग 1 इंच. तर बघा इथे मी 1 इंचाची एक मार्जिन करून घेत आहे. इथेही 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे मग आपल्याला शिलाई मार्जिन इथे मिळालेली आहे. बघा दंडघेरा जो आहे तिथे कपडा शिल्लक आहे, बगलेत मात्र अजिबात कपडा शिल्लक नाही आणि कमरेलाही 1 इंचाचा आपल्याला कपडा मिळालेला आहे. तर बघा या पद्धतीने मी फक्त 2-2 टिप टाकून देणार आहे.
याही साईडला 2 टिपा मला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हीही याच पद्धतीने टिपा टाकून घेणार आहात. बघा, दोन्ही साईडच्या टिपा आपल्या रेडी झालेल्या आहेत. टीप टाकल्यानंतर कामाचं फिनिशिंग आणि लुक बघा. साईडला इथे टोचू नये म्हणून मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजचा पूर्ण लुक पाहू शकता आता तुम्ही. तुम्हाला मी ब्लाऊजचा लुक दाखवते. खूप सुंदर असा इथे लुक तयार झालेला आहे. 1 इंचाचा समोरच्या साईडला आपण टक्स दिल्यामुळे इथे चेस्टसाठीही भाग खूप व्यवस्थित झालेला आहे. नेक बघून घ्या, फ्रंट नेक आणि बॅकला या पद्धतीने आहे. खूप सुंदर वर्कचा ब्लाऊज आहे. अल्टर केल्यानंतर खूप व्यवस्थित बसणार आहे. तुम्हीही याच पद्धतीने तुमच्याकडे जर रेडीमेड ब्लाऊज आला असेल कस्टमरचा किंवा स्वतःचा असेल तर याच पद्धतीने करून घ्या. श्री स्वामी समर्थ.